नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि बीड जिल्ह्याचा कौल नेमका कोणाला मिळणार आहे, कोण विजयाच्या दिशेनं वाटचाल करतंय, आघाडीवर कोण आहे, पिछाडीवर कोण आहे? आतापर्यंत बीड जिल्ह्याच्या संदर्भात 3 ओपिनियन पोल आले आणि त्यातले 2 ओपिनियन पोल आपण ट्रेंड मराठीवरती खऱ्या तर मांडलेत. ग्राउंड रिपोर्ट 2 आलेले आहेत आणि ते नेमकं कोणाच्या दिशेनं इशारा करतायत. सगळ्यात पहिला ओपिनियन पोल आला होता बीड जिल्ह्याच्या संदर्भातला, तो म्हणजे प्रशांत किशोर यांनी तयार केलेला आणि त्या ओपिनियन पोलनुसार NCP अर्थात bajrang sonawane 7.1 लाखापेक्षा जास्त मतदान बीड जिल्ह्यातून घेऊ शकतात, तर बीजेपीच्या pankaja munde 5.4 लाखापेक्षा जास्त मतदान घेऊ शकतात. एकूण मतदानापैकी 51% मतदान बजरंग सोनवणेंना तर 43% मतदान बीजेपीच्या pankaja mundeंना पडू शकतं. मात्र प्रशांत किशोर यांचा पहिला आलेला हा ओपिनियन पोल bajrang sonwane विजयाच्या दिशेनं वाटचाल करतायत असा इशारा करताना पाहायला मिळतोय. आणि पहिला ओपिनियन पोल सांगतोय की bajrang sonwane बीड जिल्ह्यातून विजयी होऊ शकतात. त्याच्यानंतर महत्वाचा दुसरा ओपिनियन पोल आला होता, जो ओपिनियन पोल सांगतोय bajrang sonwane यांना बीड जिल्ह्यामधून 7,45,000 पेक्षा जास्त मतदान मिळू शकतं, तर बीजेपीच्या pankaja munde यांना 7,10,000 पर्यंत मतदान मिळू शकतं. म्हणजेच अटीतटीचा सामना असल्याचा ओपिनियन पोल हा दुसरा सांगतोय. मात्र विजयाचे जे चिन्ह आहे ते bajrang sonwane यांच्या दिशेनं इशारा करताना पाहायला मिळत आहेत. दुसरा ओपिनियन पोल bajrang sonwane यांच्या दिशेनं इशारा करतोय. त्यानंतर 2 ग्राउंड रिपोर्ट आले होते बीड जिल्ह्याच्या संदर्भातल्या विजयासंदर्भात आणि त्यातला पहिला ग्राउंड रिपोर्ट जो आला होता तो तुतारीच्या दिशेनं खऱ्या अर्थानं इशारा करतोय. म्हणजे बीड जिल्ह्यातून बीड मतदारसंघामधून अटीतटीच्या या सामन्यामध्ये तुतारी विजयाची तुतारी वाजणार अशा पद्धतीनं ग्राउंड रिपोर्ट सांगतोय. त्याच्यानंतर बीड जिल्ह्यातला दुसरा ग्राउंड रिपोर्ट जो आला होता तो bajrang sonwane यांच्या दिशेनंच खऱ्या अर्थानं इशारा करतोय. मराठा समाजानं जर एक गठ्ठा मतदान केलेलं असेल तर bajrang sonwane नक्की विजयी होतील अशा पद्धतीचा ग्राउंड रिपोर्ट हा बीड जिल्ह्याचा सांगतोय. तर मंडळी, आतापर्यंत आलेले हे 2 ओपिनियन पोल होते, 2 ग्राउंड रिपोर्ट होते जे की बीड जिल्ह्याच्या विजयाचा कौल स्पष्ट करतायत. आणि ह्या चार गोष्टींमध्ये म्हणजे 2 ओपिनियन पोल आणि 2 ग्राउंड रिपोर्ट मध्ये bajrang sonwane आघाडीवरती पाहायला मिळत आहेत आणि bajrang sonwane यांचा विजय खऱ्या अर्थानं पक्का आहे अशा पद्धतीचा ओपिनियन पोल इशारा करताना पाहायला मिळतात. 1 तारखेला बीड जिल्ह्याचा सगळ्यात मोठा एक्झिट पोल येणार आहे आणि त्यानुसार लक्षात येईल की नेमकी काय चित्र असणार आहेत आणि 4 तारखेला निकाल लागणार आहे त्यावेळेला तर सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. पण आतापर्यंत तुम्हाला काय वाटतं, नेमका बीड जिल्ह्याचा कौल कुणाला असेल आणि यावर्षी नक्की बदल होणार आहे का? नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.